रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे, देखीचा दिमाख शिकोनिया दावी, देखीचा दिमाख शिकोनिया दावी, हिऱ्या ऐसी केवी गारगोटी, हिऱ्या ऐसी केवी गारगोटी, मर्यादा ते जाणे अरे अभागिया, मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती, देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती, काय पडिलासी लटिक्याचे भरी, काय पडिलासी लटिक्याचे भरी, ओवाळून थोरी परती सांडी, ओवाळून थोरी परती सांडी, तुका म्हणे पुढे दिसतसे घात, तुका म्हणे पुढे दिसतसे घात, करीतो फजित म्हणवनी, करीतो फजित म्हणवनी. असा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. पहा महाराज काय म्हणतात पाहूया. देखीचा दिमाख शिकोरिया दावी, हिऱ्या ऐसी केवी गारगोटी. दुसऱ्याचा डामडौल पाहिला, दुसऱ्याचं वैभव पाहिलं की तो जसा राहतो तसं राहण्याचा प्रयत्न करायचा, तसं राहायचं, म्हणजे खोटा डामडौल दाखवायचा. दुसऱ्याचं पाहिलं ते ऐपत नसताना स्वतः करायचं. हे झालं देखीचा दिमाख शिकोरिया दावी. असं केलं तरी हिऱ्याची सर गारगोटीला येईल का? हिऱ्याची सर गारगोटीला येणार नाही. यासाठी एक गोष्ट सांगावीशी वाटते, आठवते म्हणून. गरुड पक्षी, त्यानं काय केलं, मेंढराच्या कळपामध्ये एक कोकरू होतं, चांगलं वजनदार. गरुड पक्षानं झेप घेतली खाली आणि त्या कोकराला चोचीमध्ये पकडलं, पंजामध्ये पकडलं, स्वतःच्या पंजामध्ये पकडलं आणि वरपर्यंत घेऊन गेला. आणि इतर सर्व प्राणी, मेंढ्या, त्यानंतर त्या ठिकाणी इतर उपस्थित असलेले, पाहत असलेले सर्व प्राणी, इव्हन लोकसुद्धा, माणसंसुद्धा त्या गरुडाकडे भीतीयुक्त आदराने पाहायला लागले की किती शक्तिमान आहे या गरुडाच्या नख्यांमध्ये, त्याच्या पायामध्ये, त्याच्या पंखामध्ये किती बळ आहे, किती शक्तिमान आहे हा. आणि सर्वांच्या नजरेमध्ये गरुडाची शक्ती जी आहे त्याबद्दलचा सन्मान, भीतीयुक्त आदर हा दिसत होता. आता हे पाहिलं एका कावळ्याला, कावळ्याला वाटलं गरुडाला तर खूपच मान मिळून राहिला, मग आपण काय करू नाही शकत, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं कोकरू आपण उचलून नेऊ शकतो. त्यानं केलं तसं आपल्याला काय हरकत आहे, पंजात पकडायचं दोन्ही पायाच्या, उचलायचं घेऊन जायचं वर गरुडासारखं. बघ या कावळ्यानं पाहिलं, गरुडानं उचललं, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं कोकरू यानं शोधलं, कारण याला जास्त मान पाहिजे होता गरुडापेक्षा. मग यानं त्या कोकराच्या पाठीवर बसला. पाठीवर बसल्यानंतर जोर लावायला लागला. जोर लावायला लागला तर त्याचा परिणाम काय झाला पहा, कोकरू तर जागचं हल्लंच नाही, परंतु तो जो कावळा आहे त्या कावळ्याचे पाय या कोकराच्या लोकरामध्ये गुंतले, कारण त्या कोकराची लोकर बऱ्याच दिवसांची काढलेली नव्हती आणि इतके गुंतले की त्याचे पाय त्यामध्ये फसले आणि कावळ्याला त्यामधून निघता येत नव्हतं, बाहेर पडणं मुश्किल झालं आणि तो पंख फडफडायला लागला, आवाज द्यायला लागला की आता मला निघता येत नाही, काय करू, फडफड सुरू झाली. आता ते पाहिलं, तिथे मेंढ्या राखणारा जो मुलगा होता त्यानं काय केलं, त्या कावळ्याला पकडलं, मोकळं केलं आणि मोकळं केल्यावर मग एका पिंजऱ्यामध्ये बंद करून टाकलं. पिंजऱ्यामध्ये बंद केल्यानंतर बघ त्याला विचारण्यात आलं की तू कोण आहेस, तर हा सांगतो कसा की मी गरुडापेक्षाही शक्तिशाली असा एक पक्षी आहे, पिंजऱ्यात बंद झाला. म्हणजे खोटा डामडौल जो आहे तो काही कामाचा नाही. दुसऱ्याचं पाहून दिमाग दाखवू नका, त्यामध्ये काहीही पडलेलं नाही, खोटी शान दाखवू नका. कारण हिरा हिरा असतो, गारगोटी हिऱ्याची बरोबरी करू शकणार नाही. आणि हेच महाराजांना सांगायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती. हे अभागी माणसा, अज्ञानी माणसा, मीच सर्वश्रेष्ठ आहे, माझ्या इतका कोणीच श्रेष्ठ नाही. हा अभिमान, हा वृथा अभिमान आहे, हा खोटा अभिमान आहे. याचं कारण सर्व भूतमात्रामध्ये चैतन्याचा वास आहे, त्या भगवंताच्या मूर्ती आहेत, भगवंतरूपी चैतन्य हे सर्वांमध्ये आहे. त्यामुळे कोण लहान, कोण मोठं, कोण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ असूच शकत नाही. सर्व एका पातळीवर आहेत, एका पातळीवर, समान पातळीवर आहेत. आणि हेच संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे, वृथा अभिमान काही कामाचा नाही. एक राजा होता, खूप शूर होता, रूपाने सुद्धा चांगला होता, स्वरूपवान होता, शूर होता, निधड्या छातीचा होता, परंतु गर्विष्ठ खूप होता, खूप गर्व त्याला होता आपल्या संपत्तीचा, आपल्या राज्याचा, आपल्या रूपाचा, आपल्या शूरत्वाचा.
हा राजा एक दिवस दरबारामध्ये बसलेला असताना त्या ठिकाणी एक साधू महाराज आले आणि साधू महाराजांना पाहून राजाने असं म्हटलं की यांना काय पाहिजे या महाराजांना, ते त्यांना देऊन टाका. सांगा महाराज काय पाहिजे, सुवर्ण पाहिजे का चांदीचे अलंकार पाहिजे की द्रव्य पाहिजे, काय पाहिजे ते सांगा, मी तुम्हाला सर्व काही देऊ शकतो. आता हे जे साधू महाराज होते हे संन्यस्त वृत्तीचे होते, खरे संन्यासी होते, खरे संत महात्मे होते. ते हसायला लागले आणि हसणं बंद झाल्यावर बघ झालं काय, महाराज या राजाला म्हणतात की हे राजन, तू मला काय देणार? तू मला काहीच देऊ शकत नाही. तुझं स्वतःचं असं देण्यासारखं तुझ्याकडे काही नाहीच, त्यामुळे तू मला काय देणार? आता हे ऐकता बरोबर सैनिक आणि सरदारांना राग आला, ते त्याच्यावर धावले तलवारी घेऊन आणि त्याला घोडक्यामध्ये घेतलं. राजा सुद्धा लाल बुंद झाला रागानं आणि त्याने ऑर्डर दिली सैनिकांना की याला पकडा. आता सैनिक त्याला पकडण्यासाठी गोल घेरा करून राहिले. साधू महाराज शांतपणे उभे होते. सेनापतीने विचारलं, महाराज तुम्हाला काही बोलायचं आहे का अजून? राजा लाल बुद्ध झालेला होता. राजा म्हणाला, मी काहीच ऐकणार नाही त्याचं, त्याचा शिरच्छेद करा. आता सेनापती हुशार होते. सेनापतीने सांगितलं की महाराज, म्हणजे राजांना म्हणतात ते, तुम्ही हे काय म्हणतात साधू महाराज ते ऐकून घ्या एक वेळ. राजाला मान्य करावं लागलं. तेव्हा बघ हे जे साधू महाराज आहे त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं, भीतीचा लवलेशही नव्हता. त्यांनी राजाला नमस्कार केला, कारण राजा त्याच्या दरबारामध्ये हे होते म्हणून ते म्हणतात तू श्रेष्ठ आहे या ठिकाणी. आणि मग पुढे बोलायला लागले की हे राजन, तुला जन्म तुझ्या आईवडिलानं दिला, हे शरीर तुला अनुवंशिकतेने मिळालं आणि तू काही स्वतःहून जन्म घेतला नाहीस, तुझा जन्म झाला आणि राजाच्या कुळामध्ये झाला आणि मोठा पुत्र होता राजाचा म्हणून तू राजा झाला. तुझं यामध्ये कर्तृत्व काय? पुढे साधू महाराज म्हणाले, तुझ्यामध्ये शूरत्व आहे, परंतु तुझ्यासोबत सैनिक सुद्धा एकट्याच्या बळावर काय करू शकतो तू? एकटा करू शकतो का? नाही. जीवाला जीव देणारे तुझे सेनापती आहेत, सरदार आहेत आणि सैनिक आहेत, त्यांच्या भरोशावर तुझं शूरत्व अवलंबून आहे.
नंतर रूप, तुझा रंग वगैरे म्हणशील तर ते तुला आई वडिलाकडून आपोआपच मिळालेलं आहे, त्याच्यासाठी तुझं काही कर्तृत्व नाही. आणि तुझ्याजवळ असलेली द्रव्य, संपत्ती, खजिना हा प्रजेकडून तू जो कर वसूल करतो तो कर म्हणजे प्रजेची ठेव तुझ्याकडे आहे, सोयी सवलती प्रजेला देण्यासाठी तो पैसा आहे, त्यामुळे त्याच्यावरही तुझा पूर्ण अधिकार नाही. राजन, चुकलं असेल तर मला सांग. आणि महाराज जे आहेत ते खरोखर संन्यासी वृत्तीचे होते, खूप थोर होते आणि त्यामुळे त्यांच्या शब्दामध्ये वजन होतं. कोणी बोलला तर त्याच्या शब्दाचा परिणाम एवढा खोल होईलच हे नाही सांगता येत. परंतु हे जे साधू महाराज होते ते खरोखर संन्यस्त वृत्तीचे आणि भगवत भक्त होते. त्यांच्या बोलण्याचा परिणाम असा झाला की राजाचा गर्वहरण झाला, राजा त्यांच्या पायाशी नतमस्तक झाला आणि त्या दिवसापासून राजामधला जो अहंकारी वृत्ती होती ती अहंकारी वृत्ती नाहीशी झाली. अहंकार गेला पडून. तेव्हा असा अहंकार, तेव्हा मर्यादा जाणे अरे अभागिया देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती. हे अज्ञानी माणसा, तुझ्या मर्यादा तू ओळख. सर्वांमध्ये सर्वाभूती परमेश्वर आहे. निसर्गामध्ये परमेश्वराचा वास आहे. निसर्गाची शक्ती म्हणजे ईश्वरी शक्ती आहे आणि विज्ञान हे सत्य आहे. तेव्हा याचा स्वीकार कर. काय पडिलाशी लटिक्याच्या भरी वाळुनी थोरी परिधी सांडली. खोट्या दिमाखाच्या भरीस तू पडला आहेस. हा जो दिमाग आहे हा कसा आहे? खोटा आहे, लटका आहे, खोटा आहे. आणि तो दिमाग खोटा असल्यामुळे हा जो गर्व तुझ्या अंगी आलेला आहे तो काय कर, तू दूर कर. आणि तुझा गर्व दूर झाल्याशिवाय तू, जसं राजाला महाराजांनी सांगितलं की तू प्रजेची सेवा व्यवस्थित करू शकणार नाहीस, तसं खोटा डामडौल करणाऱ्याला तुकाराम महाराज सांगतात की हे अज्ञानी माणसा, सर्व ठिकाणी निसर्गाच्या ठिकाणी परमेश्वराचा व्यास आहे, सर्वभूती परमेश्वर, आणि त्यामुळे तू श्रेष्ठ कसा? सर्व समान पातळीवर आहेत, सर्व सारखे आहेत. आणि हा जो खोटा दिमाग आहे, खोटा गर्व आहे तुला की मी सर्वश्रेष्ठ आहे, हा गर्व तुझा तू दूर कर. कोणी श्रेष्ठ नाही, कोणीही कनिष्ठ नाही, हे अगोदर लक्षात घे, असं संत तुकाराम महाराज सांगतात. म्हणजे खोटा डामडौल दाखवू नका, खोटा अभिमान बाळगू नका, खोटा अहंकार ठेवू नका, हे महाराजांना यामध्ये म्हणायचं आहे. आणि तसं जर केलं तर काय होते, मागे मी एक वेळा सांगितली होती अशीच एक गोष्ट की एका डबक्यामध्ये एक बेंडूक होता. त्या डबक्यामध्ये इतरही बेंडूक होते, पण सर्वात मोठा एक बेंडूक त्यांचा जो समजा होता तो लिडरशिप करायचा त्यांची. मग आता झालं काय, त्या डबक्याजवळ एक बैल पाणी पिण्यासाठी आला. बैलानं पाणी पिला आणि इकडे इतर बेंडूक म्हणाले, किती मोठा बैल आहे, खूप मोठा प्राणी आहे हा. आता हा जो मोठा बेंडूक होता सर्वात, ह्याला गर्व होता मी सर्वात मोठा व्हायचा. हा म्हणे हा काहीच मोठा नाही, मी याच्याहीपेक्षा मोठा होऊ शकतो. यानं माऊली श्वास रोखला आणि मोठा मोठा व्हायला लागला, पोट फुगवलं, छाती फुगवली आणि एक वेळ अशी आली की तो फुटून गेला. म्हणून लटका जो अभिमान आहे, खोटा अभिमान जो आहे तो काहीही कामाचा नाही. आणि हे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एखाद्यानं खूप मोठं लग्न केलं मुलाचं किंवा मुलीचं, त्याचा पाहून ज्याची ऐपत नाही त्याने म्हटलं की मी हे तसंच करतो. त्यानं 20 लाख लावले, मी 21 लाख लावतो तरी करतो. अरे त्यानं 20 लाख लावले तर त्याचं काहीच बिघडलं नाही, त्याच्याजवळ अजूनही 2-3 करोड शिल्लक आहे. परंतु तू 21 लाख जे लावून राहिला ते शेत विकलं ना 2 एकर शेत विकून तुला लावावं लागते. कशाला शान करतो, कशाला खोटा दिमाग वागवतो, कशाला गर्व करतो की मी याच्यापेक्षा श्रेष्ठ आहो, याच्यापेक्षा मोठं करून दाखवतो काहीतरी. तुझी जी परिस्थिती आहे ती स्वीकार आणि त्याप्रमाणे राहा. हे व्यवहारामध्ये तुकाराम महाराज सांगतात, मी नाही सांगत. व्यवहाराची बाजू आहे, यामध्ये खोटं काहीही नाही. आपल्या ऐपतीप्रमाणे राहावं, दुसऱ्याचं पाहून कोरडा दिमाग दाखवू नये. हे संत तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. लटका अभिमान नसावा. हिऱ्याची बरोबरी गारगोटी करू शकत नाही, तसं ज्याच्याजवळ आहे त्यानं करावं, परंतु ज्याच्याजवळ नाही त्यानं त्याची जेवढी ऐपत आहे तेवढं करावं. त्याच्यापेक्षा जास्त उडी मारण्याचा विनाकारणचा प्रयत्न करू नये, मुलाबाळांचे हाल करू नये. आणि हेच महाराजांना सांगायचं आहे. महाराज पहा, तुकाराम महाराज प्रापंचिक माणसाला मार्गदर्शन करतात आणि म्हणून ते गुरु आहेत, जगतगुरु आहेत.
म्हणूनच महाराजांना आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतो, याचं कारण ते आहे. साध्या भोळ्या लोकांना, प्रापंचिक माणसाला अभंगांमधून त्यांनी मार्गदर्शन केलं त्या काळामध्ये, आणि आज सुद्धा ते सत्य आहे. आजच्या घडीला सुद्धा 100% सत्य त्यांचे काही अभंग आपल्याला आहे तसं जाणवते, मार्गदर्शन आपल्याला मिळते, त्यातून बोध घेणं आवश्यक आहे. तुकाराम महाराज म्हणतात पुढे, तुका म्हणे पुढे दिसत असे घात, तुका म्हणे पुढे दिसत असे घात, करीतो फजित भरवणी, करीतो फजित भरवणी. तुकाराम महाराज म्हणतात, हे अज्ञानी माणसा, तुझ्या पुढे घात होईल असं मला दिसते आणि म्हणून आज मी तुझी निंदा करतो, खोटा दिमाग नको दाखवू असं तुला म्हणतो, कठोर वचन बोलतो. कशासाठी? तर तुझा पुढे घात होऊ नये, तुझा घात होईल खोटा दिमाग दाखवल्यामुळे, खोटी शान वाढवल्यामुळे आणि अहंकारामुळे भगवत भक्तीपासून सुद्धा तू दूर जाशील. म्हणून अहंकार सोड आणि सर्व प्राणीमात्रांमध्ये चैतन्याचा वास आहे हे मान्य कर. कोणी श्रेष्ठ नाही, कनिष्ठ नाही, ही भावना मनामध्ये ठेव आणि आपलं कर्तव्य पालन जे आहे ते कर्तव्य पालन निष्ठेनं कर, म्हणजे तुझं भलं होईल. असं संत तुकाराम महाराज या अभंगामधून आपल्याला संदेश देतात आणि सांगतात की तुझी निंदा मी करतो, तुला कठोर वचन मी बोललो याचं कारण मी सांगतो तसं जर तुला केलं नाही, अहंकार सोडला नाही, दिखावा सोडला नाही, दुसऱ्याचं पाहून डामडौल जर करत राहिला तर तुझा घात झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा अतिशय अर्थपूर्ण असा हा अभंग आहे. त्या माऊली काही चुकलं असेल सांगत असताना नक्कीच मला माफ करा आणि ग्रहण करण्यासारखं असेल तर जरूर ग्रहण करा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. देखीचा दिमाख शिकोनिया दावी, हिऱ्या ऐसी केवी गारगोटी, मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती, देवाच्या ऐशिया सकळ मूर्ती, काय पडिलाशी लटिक्याचे भरी, काय पडिलाशी लटिक्याचे भरी, ओवाळुनी थोरी परिती सांडी, ओवाळुनी थोरी परिती सांडी, तुका म्हणे पुढे दिसतसे घात, तुका म्हणे पुढे दिसतसे घात, करीतो फजित भलवणी, करीतो फजित भलवणी. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.